S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातील आत्मा मालिक इंग्लिश गुरुकुलाची. आत्मा मालिक गुरुकुल येवला या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी मोफत दंतरोग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक एकोणतीस जून रोजी येवला शहरातील आत्मा मालिक गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांसाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी सनातन भारतीय संस्कृती संस्था तथा येवल्यातील नामांकित अट्टल दातांचा दवाखाना यांच्या संयुक्त विद्यमानं या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अट्टल दातांचा दवाखान्याचे संचालक डॉक्टर आदित्य अट्टल व गीतांजली अट्टल तथा सनातन भारतीय संस्कृती संस्था उपक्रम सेवक सौ वंदना मुंदडा व येवला केंद्र सेवक सुजाता गुप्ता तसेच आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल येवलाचे प्राचार्य तुषार कापसे यांनी या दंतरोग शिबिरासाठी विशेष परिश्रम घेतले. लहान वयात मुलांच्या दातांची काय काळजी घ्यावी यासाठी डॉक्टर गीतांजली अट्टल यांनी मार्गदर्शन देखील केले. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मी डॉक्टर गीतांजली अट्टल. आज आपण आत्मा मलिक शाळेमध्ये सनातन धर्मसंस्थेकडून इथे मोफत दंतचिकित्सा शिबिर आयोजित केलं होतं. मला शाळेकडून आणि संस्थेकडून खूप छान सहकार्य भेटलं. त्यांनी मला इथे बोलवलं, खूप छान वाटलं. मुलांनी पण खूप छान सहकार्य केलं. Thank you so much.
मी सुजाता गुप्ता, सनातन संस्था, सनातन भारतीय संस्कृती संस्थातर्फे आम्ही दंतचिकित्सक असा हा उपक्रम डॉक्टर गीतांजली अट्टल यांच्या सहयोगाने इथे आत्मा मालिक गुरुकुल येथे पार पाडला आहे. हा उपक्रम अतिउत्साहात आणि मुलांच्या सहयोगाने पार पडला आहे. यासाठी शाळेचे प्रिन्सिपल सर तुषार डॉक्टर क्षमा सर तुषार कापसे सर यांचा आम्हाला भरपूर सहयोग लाभला आहे. याबद्दल त्यांच्या त्यांच्यासाठी आम्ही खूप आभारी आहोत.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.